महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी एस टी व्ही महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
प्रेमी युगुलाने तापी नदीत उडी घेऊन केली आत्महत्या. मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील सावळदे येथील तापी नदी पुलावर काल दिनांक एकोणतीस सायंकाळी प्रेमी युगुलाने उडी घेऊन आत्महत्या केल्याची हृदयद्रावक घटना घडली. या घटनेनंतर परिसरात खळबळ उडालेली असून नागरिकांची मोठी गर्दी पुलावर जमली होती. तापी नदी पुलावर संशयास्पद अवस्थेत दोन जोड चपला आढळून आल्याने घटनेचा उलगडा झाला. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार पुलावरून जात असताना काहींनी तरुण तरुणीला उडी घेताना पाहिलं. तात्काळ पोलिसांना माहिती देण्यात आली. या घटनेतील मृतांची ओळख शिरपूर शहरातील दीपक आणि विजया, पूर्ण नाव उपलब्ध नाही, अशी झाली आहे. दीपक आणि विजया दोघेही काही वर्षांपासून एकत्र राहत होते. दोघांनी असे टोकाचे पाऊल का उचलले याचे नेमके कारण अद्याप समजू शकलेले नाही. दोघांनी तापी नदीत उडी घेतल्यानंतर वाहून जात असल्याचा व्हिडिओ समोर आलाय. हतनूर धरणाचे दरवाजे उघडे असल्याने तापी नदीच्या पात्रातील पाणीपातळीत वाढ झालेली आहे. त्यामुळे शोधकार्यात अडचणी येत आहेत. आज दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास विजयाचा मृतदेह शहादा तालुक्यातील फेसगावच्या तापी नदी काठावर आढळून आला, तर दीपकचा अद्यापही शोध लागू शकलेला नाही. दीपकचा मृतदेह शोधण्यासाठी मच्छीमार प्रयत्न करत आहेत.